नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीमध्ये. तर पहा, मुंबई महानगरपालिका भरती पहिली उत्तर तालिका आली आणि अंदाजित कटऑफ काय असू शकतो याची चर्चा आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. A N M, G N M, बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी, लिपिक टंकलेखक, त्यासोबतच कनिष्ठ अभियंता स्थापत्य इत्यादी पदांचा अंदाजित कटऑफ काय असू शकतो त्याबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. अँसर की आलेली आहे, तुम्ही जर अजून चेक केलेली नसेल तर आपल्या चॅनलवर त्याची लिंक आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही लॉग इन करून तुमची अँसर की चेक करा. यापूर्वी आपण कालच अँसर की संदर्भात एक व्हिडिओ तयार केला होता आणि त्यामध्ये सांगितलं होतं तुम्हाला की तुम्हाला किती मार्क्स पडले आणि तुमची कॅटेगरी कोणती आहे, पद कोणतं आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करून सांगा. बऱ्याच विद्यार्थ्यांनी कमेंट केलेले आहेत, काही विद्यार्थ्यांनी मेसेजसुद्धा केलेले आहेत आणि आपण एक चॅनलवर पोलसुद्धा घेतला होता, त्यामध्येही काही विद्यार्थ्यांनी त्यांचे मार्क मेन्शन केले. आता पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कशा कशाच्या बेसिसवर कट ऑफ ठरवतोय. एक म्हणजे आलेले फॉर्म, दुसरं विद्यार्थ्यांनी दिलेली परीक्षा, विद्यार्थ्यांना मिळालेले मार्क्स आणि त्यासोबतच उपलब्ध असलेल्या जागा या सर्वांचा अंदाज घेऊन या ठिकाणी आपण एक्सपेक्टेड कट ऑफ सांगण्याचा प्रयत्न करूया. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती, नवीन अपडेट तुमच्याकडून मिस होणार नाही. आणि त्यासोबतच व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर तुम्ही व्हिडिओला सुद्धा एक लाईक करू शकता. आता पहा, आपण एक एक पदाबद्दल या ठिकाणी बोलतोय. ज्यांना सरळ कट ऑफ पाहायचा म्हणजे इतर माहिती पाहायची नाही ना, फॉर्म किती आले, किती विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली, जागा किती आहेत, इतर जर काहीच पाहायचं नसेल तर तुम्ही सरळ व्हिडिओच्या शेवटी जाऊ शकता, म्हणजे तुमचा टाइमपास होणार नाही. जे विद्यार्थी फक्त कट ऑफ बघण्यासाठी आले त्यांनी व्हिडिओच्या लास्टमध्ये गेले तरी चालणार आहे. तिथे आपण सर्व पदांचा कट ऑफ सांगितला, तो तुम्ही एकदा लवकर जो आहे तो पाहू शकता. आता पहा, अर्ज किती आले होते या ठिकाणी स्वतः मुंबई महानगरपालिकेने माहिती समोर दिलेली होती आपल्याला. एक एक पदाचे अर्ज इथे तुम्ही पाहू शकता. आपण ज्या पदांचा कट ऑफ सांगतोय त्याबद्दल कनिष्ठ अभियंता स्थापत्य चौदा हजार पाचशे अठ्ठावन्न उमेदवारांनी अर्ज केलेला होता आणि शुल्क भरलेले होते, म्हणजे पेमेंट जे आहे ते सक्सेसफुल केलं. आता पहा, इथेही फरक आहे. अर्ज भरणे वेगळी गोष्ट आहे, पेमेंट करणे ही सुद्धा वेगळी गोष्ट आहे आणि त्यापैकी परीक्षेला जाणे ते महत्त्वाचं आहे. म्हणजे किती विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला हे तर आपल्याला महत्त्वाचंच आहे, त्यासोबत ज्या विद्यार्थ्यांनी पेमेंट केलं तेच ॲक्च्युअल विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे असं आपण गृहीत धरू, ते महत्त्वाचं आहे. आणि त्याच्याही पेक्षा महत्त्वाचं हे आहे की किती उमेदवारांनी परीक्षा दिली. जरी एक लाख उमेदवारांनी फॉर्म भरला पण जर परीक्षेला फक्त पन्नास हजार उमेदवार आले तर आपल्याला माहित आहे की पन्नास हजारच आपल्या कामाचे आहेत. इथे पहा, फॉर्म जर आपण पाहिले तर कनिष्ठ अभियंता स्थापत्य चौदा हजार पाचशे अठ्ठावन्न. त्यानंतर आपण ज्या ज्या पदांचा कट ऑफ सांगणार आहोत त्याबद्दल बोलतोय. स्टाफ नर्स म्हणजेच जी एन एमवाला जर आपण पाहिलं तर बारा हजार सहाशे चौतीस. त्यानंतर ऑक्झिलरी नर्स मिडवाईफ म्हणजे ए एन एम या ठिकाणी ए एन एमसाठी अर्ज आलेले आहेत पाच हजार सहाशे नऊ. बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी हिवतापवाले पंधरा हजार चारशे सत्तेचाळीस. त्यानंतर लिपिक टंकलेखक तेवीस हजार तीनशे सत्त्याऐंशी इतके अर्ज इत्यादी पदांसाठी आलेले आहेत. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, ही झाली अर्जांची संख्या. यानंतर परीक्षा किती उमेदवारांनी दिली, एक एकूण अर्ज पहा, एकूण अर्ज आहेत चौऱ्याऐंशी हजार सातशे चौऱ्याहत्तर, मात्र परीक्षा दिली अडुसष्ट हजार एकशे एकोणपन्नास उमेदवारांनी. अर्ज किती आले चौऱ्याऐंशी हजार, परीक्षा किती दिली अडुसष्ट हजार विद्यार्थ्यांनी, म्हणजे जवळपास इथे जर तुम्ही कॅल्क्युलेशन केलं तर अठरा हजार विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली नाही असं आपल्यासमोर येतं.
तर पहा विद्यार्थी मित्रांनो, तो आकडा जो आहे तो सहसा कधी कधी दहा टक्के, कधी पंधरा टक्के, कधी कधी वीस टक्के, म्हणजे दहा पर्सेंटपासून तर वीस पर्सेंटपर्यंत असे उमेदवार असतात की जे फॉर्म भरत नाही. फॉर एक्झाम्पल, एक लाख जर अर्ज आलेले असेल तर त्यातले हमखास दहा हजार, पंधरा हजार, इव्हन कधी कधी वीस हजार विद्यार्थीसुद्धा गैरहजर असतात पेमेंट करून. आता ते त्यांचा प्रश्न आहे, तो काय येत नाही, काही व-, विविध वैयक्तिक कारणेसुद्धा असू शकतात. इथे पहा, परीक्षा जर तुम्हाला डिवायडेशन पाहायचं असेल तर चार दिवसामध्ये परीक्षा पार पडली होती, ती आपल्याला सांगण्याची गरज नाही. फक्त आपण आता किती उमेदवारांनी परीक्षा दिली हे गृहीत धरूया. अडुसष्ट हजार उमेदवारांनी परीक्षा दिलेली आहे आणि तेच आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. यामध्ये पहा, पहिलं पद जे आहे ज्याबद्दल आपण डिस्कस करतोय त्या ठिकाणी आहे लिपिक टंकलेखक. लिपिक टंकलेखक हे पद आहे. एकूण जागा होत्या एकशे पस्तीस, पण ह्या जागेंचं जे आहे विभाजन करण्यात आलेलं आहे आणि जे उमेदवार सर्वसाधारण या प्रवर्गातील मोडत असतील त्यांच्यासाठी हा जो, अ, या ठिकाणी जी ओळ आहे ती त्यांच्यासाठी कामाची आहे. वरच्या संख्या एकूण आहेत. पहिले आहे अनुसूचित जाती. अनुसूचित जातीमध्ये एकूण जागा ज्या आहेत त्या आहेत दहा, मात्र सर्वसाधारणसाठी आहेत तीन आणि इतर ज्या जागा आहेत मग त्या महिला, माजी सैनिक, अंशकालीन, खेळाडू आणि प्रकल्पग्रस्त इत्यादींसाठी राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत. म्हणजे जर तुम्ही कोणत्याही आरक्षणाचा लाभ घेत नसले, कोणत्या समांतर आरक्षणाचा, महिला, माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त जर तुम्ही नसाल, फक्त तुम्ही एस सी कॅटेगरीमधून जर अप्लाय केलेलं असेल आणि सर्वसाधारण असाल तर ह्या तीन जागा तुमच्यासाठी आहे. तीन जागेसाठी तुमचा विचार करण्यात येईल. आता उमेदवार म्हणतात किंवा किती उमेदवारांना बोलावण्यात येईल, तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी जागा जरी तीन असल्या तरी बोलावण्यात डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी उमेदवारांना सहा प्लस उमेदवारांना बोलावल्या जाईल. आता त्याचं कारण असं आहे की त्यांना एक सिलेक्शन लिस्ट लावावी लागते, त्यासोबतच वेटिंग लिस्टसुद्धा कधी कधी जाहीर करावी लागते. म्हणूनच जास्त उमेदवारांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलावण्यात येतं. तीन जागा आहे म्हणजे तीनच उमेदवार बोलावल्या जातील असं नाही. त्यापैकी कधी कधी जर एकास दोनचा रेशो घेतला तर सहा उमेदवार, एकास तीनचा रेशो जर घेतला तर त्या ठिकाणी नऊ उमेदवारांना सुद्धा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची संधी मिळू शकते. आता पहा, इथे आपण हे झालं जागेबाबत, जागा तुम्ही पाहून घेऊ शकता. अशाच पद्धतीने इतर कॅटेगरीच्या सुद्धा जागा दिलेल्या आहेत. ह्या जागा तुमच्यासाठी कामाच्या आहेत, ह्या तुम्ही पहा. या जागेचा अंदाज घेऊन आणि विद्यार्थ्यांना मिळालेल्या मार्क्सचा अंदाज घेऊन जर आपण कट ऑफ सांगण्याचा प्रयत्न केला तर ओपन लिपिक पदाचा कट ऑफ जो आहे ओपन कॅटेगरीचा तो एकशे साठ ते एकशे चौसष्ट या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. हा माझा वैयक्तिक अंदाज आहे. तुम्ही याच्याशी सहमत असाल असं नाही, तुमचं मत हे वेगळं असू शकतं, कारण की सर्व विद्यार्थ्यांचा आपण जो मार्क्स आहे ते नाही पाहिले, फक्त काही विद्यार्थ्यांनी आपल्याला मार्क्स सांगितलेले आहेत, म्हणून काही विद्यार्थ्यांवरून आपण कन्फर्म नाही सांगू शकत, पण एक्सपेक्टेड कट ऑफ काय असू शकतो त्याचा अंदाज या ठिकाणी आपण घेऊ शकतो. तर पहा, एकशे साठ ते चौसष्ट या दरम्यान लिपिक पदाचा ओपन कॅटेगरीचा कट ऑफ राहण्याची शक्यता आहे. दुसरं पहा, लिपिकच पद आपण बघतोय, त्यामुळे आता ओबीसी कॅटेगरीचा जर विचार केला तर एकशे अठ्ठावन्न ते एकशे साठ याच्या दरम्यान ओबीसीचा कट ऑफ राहण्याची शक्यता आहे. नंतर पुढील जर आपण पद पाहिलं, लिपिकच पद आहे, S C B C category एकशे छप्पन्न ते एकशे अठ्ठावन्न या दरम्यान एस सी बी सीचा कट ऑफ राहण्याची शक्यता आहे. नंतर आपण पाहिलं एस सी कॅटेगरी तर एकशे पन्नास ते एकशे चौपन्न या दरम्यान लिपिक पदाचा कट ऑफ एस सी कॅटेगरीचा राहू शकतो. आपण सर्वसाधारणसाठी बोलतोय, ज्या महिला असतील इथे फॉर्म भरणाऱ्या त्यांनी याच्यापेक्षा दहा गुण कमी पकडले तरी चालतील त्या कॅटेगरीमधल्या. म्हणजे आता समजा एस सी कॅटेगरीमधली फिमेल कॅन्डिडेट असेल आणि तिला जर त्यांचा कट ऑफ पाहायचा असेल सर्वसाधारणसाठीचा तर या ठिकाणी एकशे चाळीस ते एकशे चौ एकशे चाळीस ते एकशे चौवेचाळीस या दरम्यान एस सी फिमेलचा कट ऑफ राहू शकतो. म्हणजे सर्वसाधारण कॅटेगरीपेक्षा महिलांनी दहा मार्क कमी पकडले तरी चालणार आहे. नंतर पहा लिपिक पद यामध्ये जर आपण पाहिलं एन टीचा कट ऑफ, आता एन टीच्या विविध कॅटेगरीज आहेत तर एकशे चौपन्न ते एकशे अठ्ठावन्न या दरम्यान कट ऑफ राहू शकतो. जागा काही इतक्या जास्त नाही आहे, सिंगल डिजिटमध्येच जागा आहे, डबल डिजिटपर्यंत ही जागेंचा आकडा गेलेला नाही. त्यामुळे एन टीच्या ज्या कॅटेगरी आहेत त्यांचा एकशे चौपन्न ते एकशे अठ्ठावन्न दोन दोन मार्काच्या फरकाने कट ऑफ लागण्याची शक्यता आहे. नंतर पहा एस बी सी कॅटेगरी जर आपण पाहिलं तर एकशे अठ्ठावन्न ते एकशे साठ या दरम्यान राहू शकतो आणि एस टी कॅटेगरी जर पाहिलं तर तो एकशे अठ्ठेचाळीस ते एकशे बावन्न या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. तर आणि ई डब्ल्यू एस एकशे बावन्न ते एकशे छप्पन या दरम्यान राहू शकतो. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण लिपिक पदाचा कट ऑफ जो आहे तो कॅटेगरी वाईज पाहिला, कोणत्या कॅटेगरीचा किती राहू शकतो अंदाजित तो मी सांगण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला किती मार्क्स आहेत तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. आता पहा पुढील पद आहे बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी हिवताप गट क श्रेणीमधील हे पद आहे. एकूण याच्या जागा आहेत एक्कावन्न आणि कॅटेगरी वाईज तुम्ही जागेचं डिवायडेशन पाहू शकता. काही जे समांतर आरक्षणाच्या कॅटेगरी आहे त्यांच्यासाठी जागा सुद्धा नाही आणि ज्या कॅटेगरीमधल्या सर्वसाधारण वर्ग आहे तिथे एक एक जागा आहे फक्त. त्यामुळे तुम्ही याचा एक अंदाज घेऊ शकता की ओपन कॅटेगरीचा कट ऑफ हा एकशे पन्नासच्या आसपास लागू शकतो. ओपनचा कट ऑफ हा एकशे अठ्ठेचाळीस ते एकशे बावन्न, इव्हन याच्यापेक्षाही वर जाण्याची शक्यता आहे, म्हणजे प्लसच यामध्ये होऊ शकतं, मायनस होण्याचे चान्सेस खूप कमी आहेत. त्याचं कारण असं आहे की जागा फार कमी आहेत, अर्ज आलेले आहेत भरपूर प्रमाणात आणि दुसरं म्हणजे यासाठी पात्रता होती फक्त बारावी सायन्स, बारावी विज्ञान स चे विद्यार्थी जे आहेत ते अप्लाय करू शकतात. कोणताही एक्सपिरियन्स वगैरे तिथे मागितलेला नव्हता. जो सर्टिफिकेट कोर्स आहे तो तुम्ही उत्तीर्ण झाल्याच्या नंतर केला तरी असं चालणार आहे असं जाहिरातीमध्ये मेन्शन होतं. त्यानंतर काही बदल वगैरे झाला असेल तर तो मला माहीत नाही, पण जाहिरात जोपर्यंत आली होती तोपर्यंत त्यांनी सांगितलं होतं की बारावी सायन्स ही पात्रता आहे आणि कोर्स जो आहे तो तुम्हाला परीक्षा उत्तीर्ण झाल्याच्या नंतर करावा लागेल इथे. म्हणून त्याचा जर अंदाज आपण घेतला तर दीडशे किंवा त्यापेक्षा जास्त याचा कट ऑफ लागू शकतो. हा जो एक्सपेक्टेड कट ऑफ आहे आपण एकशे अठ्ठेचाळीस ते एकशे बावन्न या दरम्यान ठेवलेला आहे. कॅटेगरीचा जर विचार केला तर कॅटेगरीचा कट ऑफ हा एकशे चाळीसपर्यंत येण्याची शक्यता आहे. इव्हन सिंगल सिंगलच जागा आहे त्याच्यामुळे त्याच्यापेक्षाही जास्त जाऊ शकतो, पण एकशे अडतीस ते एकशे बेचाळीस एक्सपेक्टेड जो कट ऑफ आहे तो आपण या ठिकाणी पाहू शकतो. हे झालं बहुउद्देशीय आरोग्य कर्मचाऱ्याच्या बाबतीत. नंतर पहा पुढचं जे पद आहे ए एन एमचं, बऱ्याच विद्यार्थिनींनी कमेंट केलेली आहे की ए एन एमचा कट ऑफ सांगा, ए एन एमचा कट ऑफ सांगा, कारण की आपण अँसर कीवर व्हिडिओ तयार केला होता. तर त्यासाठी पहा ओपनचा जो आहे तो एकशे चाळीस ते एकशे बेचाळीस या दरम्यान लागू शकतो, याच्यापेक्षा कमीच लागेल असं मला वाटतं. पण आता कॉम्पिटिशन पाहता यापूर्वीच्या जागा आल्या होत्या त्यांचे कट ऑफ खूप कमी गेलेले आहेत, मात्र आता बऱ्याच विद्यार्थिनींनी तयारी सुरू केलेली आहे. इव्हन बऱ्याच विद्यार्थिनींचा अभ्याससुद्धा चांगल्या पद्धतीने झालेला आपल्याला दिसतो. जागेचा विचार करता एकशे चाळीस ते एकशे बेचाळीस या दरम्यान कट ऑफ राहू शकतो. आता पहा विद्यार्थिनींनो, हा जो आहे हा एक्सपेक्टेड कट ऑफ आहे, असंच लागेल असं नाही, यापेक्षाही कट ऑफ वेगळा लागू शकतो, याच्यापेक्षा जास्त लागू शकतो, याच्यापेक्षा कमी लागू शकतो. हा जो आहे तो माझा वैयक्तिक अंदाज आहे. तुम्हाला किती मार्क्स आहे तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. नंतर पहा कॅटेगरीचा जर विचार केला ए एन एमचा तर एकशे अठ्ठावीस ते एकशे बत्तीस म्हणजे एकशे तीसच्या आसपास कॅटेगरीचा कट ऑफ राहण्याची शक्यता आहे. नंतर पहा पुढील पद आहे जी एन एम.
जी एन एमचा जो कटऑफ आहे ओपनचा तो एकशे चौवेचाळीसच्या जवळपास लागू शकतो. एकशे बेचाळीस ते एकशे चौवेचाळीस या दरम्यान जी एन एमचा कटऑफ लागण्याची शक्यता आहे. जी एन एमचा जर कॅटेगरीचा विचार केला तर एकशे तीसच्या आसपास जी एन एमचा कॅटेगरीचा कटऑफ लागण्याची शक्यता आहे. इव्हन याच्यापेक्षा कमीसुद्धा लागू शकतो आणि जास्तसुद्धा लागू शकतो. हा एक्सपेक्टेड आहे एकशे तीस ते एकशे बत्तीस या दरम्यान कॅटेगरीचा जी एन एमचा कटऑफ राहू शकतो. त्यानंतर पहा विद्यार्थी मित्रांनो, आणखी एक पद आहे ते म्हणजे अभियांत्रिकी सहाय्यक स्थापत्य. स्थापत्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर यासाठी सुद्धा भरपूर प्रमाणात अर्ज आलेले आहेत, म्हणून स्पर्धा खूप आहे. पण ओपन कॅटेगरीची एकही जागा इथे अवेलेबल नाही. ओपन कॅटेगरीचा जर आपण विचार केला तर जागा जी आहे ती सर्वसाधारणसाठी अवेलेबल नाही आहे, त्यामुळे कॅटेगरीचा जो कटऑफ आहे तो एकशे पन्नासच्या जवळपास लागण्याची शक्यता आहे. स्पर्धा आहे भरपूर, त्यामुळे एकशे पन्नासच्या आसपास इव्हन त्याच्यापेक्षा जास्त एकशे साठपर्यंत सुद्धा स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदाचा कटऑफ हा जाऊ शकतो. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण जर चॅनलवर पोल घेतलेला होता त्यामध्ये जर आपण मार्क्स पाहिले तर एकशे वीस ते एकशे अडतीस या जवळपास विद्यार्थ्यांना भरपूर मार्क्स आहेत आणि त्या खालोखाल वीस टक्के उमेदवार जे आहेत ते आहेत एकशे चाळीस ते एकशे पन्नासच्या जवळपास, म्हणजे जवळपास पन्नास टक्के उमेदवार हे एकशे पन्नासपेक्षा कमी मार्क्स घेऊन आहेत आणि जी विद्यार्थ्यांची संख्या आहे ती भरपूर प्रमाणात आहे. त्यानंतर एकशे बावन्न ते एकशे साठ दरम्यान सुद्धा वीस टक्क्याच्या जवळपास उमेदवार आहेत. नंतर एकशे बासष्ट ते सत्तर दहा पर्सेंट आणि एकशे बहात्तर ते ऐंशी दहा पर्सेंट उमेदवार आणि एकशे ऐंशी प्लस जर पाहिलं आपण तर बारा टक्के उमेदवार या ठिकाणी पोलमध्ये सहभाग त्यांनी घेतलेला आहे. इथे जर विचार केला तर बरेच विद्यार्थी आहेत ते फक्त क्लिक करतात, त्यामुळे यामध्ये आपण जी पूर्णतः विश्वास ठेवू शकत नाही. जो काही एक्सपेक्टेड कट ऑफ आहे तो आपण इतर विद्यार्थ्यांचे मार्क्स पाहून सुद्धा सांगितलेला आहे. तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतं, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुम्हाला किती मार्क्स पडलेले आहेत, कोणत्या पोस्टसाठी तुम्ही अप्लाय केलं होतं, कोणत्या कॅटेगरीमधून अप्लाय केलं होतं आणि याच्यानंतर तुम्ही कोणत्या परीक्षेची तयारी करताय ते कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.